Daryapur येथील तिसऱ्या पिढीमध्ये कार्यरत असलेले फोटो व्यवसायातील नाव म्हणजे वसंत फोटो स्टुडिओ व त्यांचे संचालक विक्रम यांचा मुलगा निनाद विक्रम पाटील, वय पंधरा वर्षे, यांचं आज दुःखद निधन झालं. गेल्या पंधरा दिवसांपासून निनादवर अकोला, नागपूर येथे उपचार करण्यात आले होते, परंतु उपचाराला प्रतिसाद न देता त्याची प्राणज्योत मावळली. निनादने जगाचा अखेरचा निरोप घेतला. निनादच्या पश्चात आई वडील, आजी, बहीण, मोठे बाबा, आई असा आप्त परिवार आहे. निनादच्या अचानक निघून जाण्याने परिवारासह दर्यापूर तालुक्यामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. आशा मनीषा मंदिरासमोरील चंद्रभागा नदीच्या तीरावरील मोक्षदा धाम येथे त्यांच्या चाहत्यांनी त्याला अखेरचा निरोप दिला. निनाद हा आपल्या आजोबा पंजोबासारखाच एक चांगला युवा कलाकार होता. त्याने अनेकांचे फोटो तयार केलेले आहेत. नुकतेच मागील महिन्यामध्ये दुर्गा महोत्सवाच्या दरम्यान दर्यापूर पोलीस स्टेशनद्वारा आमदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत त्याचा सत्कार करण्यात आला होता. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.